नमस्कार माझ्या लाडक्या मुलांनो आणि नातवंडांनो, मी आहे तुमची मंगलाजी आणि आज आपल्यासोबत आहेत नेहमीप्रमाणे आपल्या गोष्टींचं मायेचं भांडार आपले बाबाजी.
नमस्कार सगळ्यांना. कसे आहात सगळे? आजी, आज कोणती गोष्ट सांगणार आहात?
आजची गोष्ट आहे सिंह आणि उंदीर. छोट्याशा उंदराची आणि मोठ्या सिंहाची, पण शहाणपणाची आणि मैत्रीची खूप मोठी शिकवण देणारी गोष्ट.
वा, ही गोष्ट ऐकली आहे, पण प्रत्येक वेळी ती नव्याने काहीतरी शिकवतेच. सुरुवात करा मग.
बरं तर, एकदा एक सिंह झाडाखाली निवांत झोपला होता. अचानक एक छोटासा उंदीर त्याच्या चेहऱ्यावरून पळत गेला. सिंह जागा झाला, खवळला आणि आपल्या पंजात उंदराला पकडलं.
हो, सिंहाचा राग तर स्वाभाविक होता, पण त्या उंदराची भीती आणि विनवणी खूप हृदयस्पर्शी होती, नाही का?
हो, उंदीर म्हणाला, राजा, मला मारू नका. मी कधीतरी तुमचे उपकार फेडेन. सिंह मोठ्याने हसला, तू मला मदत करशील? पण त्यानं उंदराला सोडलं.
यालाच म्हणतात दयानुपणा. जिथे ताकद असूनही हिंसा केली जात नाही, तिथे खरं मोठेपण असतं.
खरंच. काही दिवसांनी सिंह एका शिकाऱ्याच्या जाळ्यात अडकला. शिकाऱ्यानं जाळ्यात दोऱ्याने बांधून टाकलं. सिंह गोंधळून गेला, गरजला, पण कोणी मदतीला आलं नाही.
एक हळू आवाज ऐकू आला, पण त्या आवाजात ओळखीचा सूर होता, नाही का?
हो, तोच छोटासा उंदीर. त्याने सिंहाची हाक ओळखली. तो धावत आला आणि आपल्या बारीक दातांनी त्या दोऱ्या कुरतडून सिंहाला सोडवलं.
आणि तिथंच सिंहाला उमजलं असेल, जेव्हा आपण उपकार करतो तेव्हा त्याचा परतावा कोणत्या रूपात, कोणत्या क्षणी मिळेल सांगता येत नाही. उपकार केल्यावर तो विसरावा आणि उपकार फेडण्याची वेळ आली तर ती संधी गमावू नये.
बरोबर. आणि या गोष्टीतून अजून एक गोष्ट शिकायला मिळते की कोणीही लहान नसतं. प्रत्येकात काहीतरी ताकद असते. फक्त ती वेळ आली पाहिजे आणि योग्य हेतू असला पाहिजे.
म्हणूनच मुलांनो, लहान मित्रांना कमी लेखू नका. आणि तुम्ही स्वतः जरी लहान असाल तरी चांगलं काम करायला मोठं मन लागतं, मोठं शरीर नाही.
वा, काय सुंदर शब्द!
चला, आजची गोष्ट इथेच संपवूया.
हो मित्रांनो, पुढच्या भागात पुन्हा भेटू. नवीन गोष्ट, नवीन विचार आणि नवीन शिकवण घेऊन.
धन्यवाद.